हे आहे साईबाबा संस्थानचे शैक्षणिक संकुल. साईबाबा कन्या विद्या मंदिर तसेच साईबाबा इंग्लिश मीडियम स्कूल अशी विद्यालय या प्रांगणात भरत असतात. साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती भाग्यश्री बानाईत यांनी कोरोनाच्या काळातील बंद असलेली मध्यान्ह भोजन योजना विद्यार्थिनींसाठी पुन्हा एकदा सुरू केली आहे. साईबाबा संस्थानच्या प्रसादालय विभागाकडील कर्मचारी साईबाबांच्या प्रसादाचं वाटप साईबाबा कन्या विद्या मंदिरमध्ये अतिशय दक्षतेनं आणि आनंदानं करताना दररोज पाहावयास मिळतात. श्री साईबाबांच्या आशीर्वाद स्वरूप प्रसादाच्या रूपानं विद्यार्थ्यांना सकस आहार मिळावा याकरिता साई संस्थांच्या प्रसादालय विभागासह सर्वच अधिकारी यांचं योगदान लाभलं आहे. साईबाबा संस्थांच्या या शैक्षणिक प्रांगणात असलेल्या विद्यालयांपैकी श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर या विद्यालयानं मध्यान्ह भोजन ही योजना अतिशय उत्तम प्रकारे राबवली आहे. केवळ साईबाबा कन्या विद्या मंदिर या विद्यालयातच ही योजना आपल्याला पाहावयास मिळेल. या योजनेच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे प्राचार्य गंगाधर बरगुडे यांची दूरदृष्टी विद्यार्थ्यांच्या या सकस आहारापाठीमागे भक्कमपणे उभी आहे. कोणतीही योजना यशस्वी होण्यासाठी नियोजनाची अत्यंत आवश्यकता असते आणि हेच नियोजन साईबाबा कन्या विद्यालयात प्राचार्यांसह समस्त शिक्षक वृंदांकडून पाहावयास मिळतं. मध्यान्ह भोजनाच्या आणि सकस आहाराच्या या आनंददायी योजनेच्या यशस्वीतेवरून शिर्डी पंचक्रोशीत सध्या या विद्यालयाची सर्वत्र चर्चा आहे आणि सोबतच इतर शाळांमध्ये या योजनेच्या नियोजनाचा अभाव का असा प्रश्नसुद्धा पालकांमध्ये उपस्थित होत आहे. संख्येची, वेळेची, गर्दीची तसेच नियोजनाची कारणं दाखवत योजना झटकण्यापेक्षा खऱ्या अर्थानं मरगळ झटकणं गरजेचं आहे. आणि त्याचवेळी साईबाबा कन्या विद्या मंदिरकडे पाहिल्यानंतर ही नियोजनाची मरगळ कुठेच दिसून येत नाही. दिसून येतो तो विद्यार्थिनींच्या चेहऱ्यावरील निखळ आनंद, जो त्यांना सकस आहारातून आणि बाबांच्या प्रसादातून रोज सातत्यानं मिळतोय. Maharashtra media, Shirdi.